मित्रांनो, bigg boss marathi पाचच्या घरामध्ये सूरजची कॅप्टन्सी आहे ती धोक्यामध्ये आलेली आहे. काय झालंय नक्की यावर बोलणार आहोत. तर नमस्कार, MT Media मध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर मित्रांनो, bigg boss marathi पाचचा एक नवीन प्रोमो समोर आलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतंय की काल घरामध्ये काही सदस्यांना आहे ती शिक्षा झाली होती की जे सदस्य टास्कमध्ये अपात्र ठरले होते त्यांना उकडलेले पदार्थ खायचे होते आणि बेडचा वापर करायचा नव्हता, तर त्या सदस्यांनी घरामध्ये लक्झरी प्रोडक्ट आहेत ते चोरून लपवलेले आहेत. तर मित्रांनो, प्रोमोमध्ये आपल्याला बिग बॉस आहेत ते बोलताना दिसत आहेत की शिक्षेस पात्र ठरूनही काही सदस्यांनी लक्झरी प्रोडक्ट्स चोरले आणि या नियमांचं उल्लंघन झाल्यामुळे आता आपल्यावर मी कारवाई करत आहे. आणि आपल्याला प्रोमोमध्ये अरबाज बेडमध्ये काहीतरी लपवताना दिसत आहे. तर दुसरीकडे सूरज बोलतोय की चुकी झाली नाही पाहिजे, मी तुम्हाला पाहिजे तसं वागेन, पण बिग बॉस मला काही बोलले तर मी तसं वागणार. म्हणजेच मित्रांनो, सूरज आता त्याचा गोलीगत पॅटर्न आहे तो सदस्यांना दाखवणार, कारण सदस्यांच्या अशा नियमांचं उल्लंघन करण्यामुळे सूरजची कॅप्टन्सी धोक्यात येण्याची शक्यता आहे. आणि बिग बॉस बोलतही आहेत की नियमांचं उल्लंघन केल्यामुळे मी आता आपल्यावर कारवाई करत आहे. मग ती कारवाई म्हणजे लक्झरी प्रोडक्ट चोरलेल्या सदस्यांवर पण असू शकते किंवा सूरजची कॅप्टन्सी जाण्याची पण शक्यता असू शकते. तर मित्रांनो, आता पाहूयात की नियमांचं उल्लंघन केल्यामुळे सदस्यांवर नक्की काय कारवाई आहे ते बिग बॉस करतील. मित्रांनो, तुमचं काय म्हणणं आहे या सर्व प्रोमोबद्दल मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.